Good morning. आज आहे शनिवार आणि बऱ्याच दिवस कुठे राईडला गेलो नव्हतो, म्हणून आज निघालो आहे राईडला. काव्या पण आहे बरोबर. जस्ट नाक्यावर पोचलो आहे, ATMमध्ये आलेलो, पैसे काढलेत, कॅश नव्हती खिशात काहीच, कॅश काढली आणि जस्ट निघतोय आता. आणि सगळ्यात प्रथम तर आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तर चला निघूया पुढे. वाजलेत 6:30 सकाळचे. चलो निघालेलो आपण 6:30 वाजता घरातनं आणि वाजलेत आता 8 वाजलेत आणि पोचलोय आपण जिथे यायचं तिथे आलोय आपण. कुठे तर आलोय विरारला, जीवदानी, जीवदानी देवीच्या इथे. दाखवतो तुम्हाला आता. जस्ट पोचलोय आता. आणि हे बघ काव्याची इथं मेकअप चालले, गजरं बिजरं आणले तिने. आता हेल्मेट घेतलेला म्हणून तिने घरातनं गजरे नव्हतं लावले. गाडी आता तिथे पार्किंग केले आणि इथं आपल्या गाडीच्या बाजूला अजून एक BMW इथं. चला पोचलो आता आपण आणि आपल्याला जायचं आहे वरती, तिकडं वरती देवी आहे. तर बघूया इथे रोपवे पण आहे, रोपवे कुठनं जाते ते. काव्या घेतात इथं ओटी.
20 रुपये के आपको क्या मिल जाएगा क्या भाई? 20 रुपये तो देना है आपको, टोकरी लेने का।
आणि आता आम्ही रोपवेने जाणार आहे. इथं रोपवेचं तिकीट काढले, हे बघा 500 रुपये, एकाचे 250, म्हणजे दोघांचे 500 झाले आमचे, काव्याचे आणि माझे झाले दोघांचे 500 रुपये. तर चला, कारण पटकन आपल्याला घरी जायचं आहे म्हणून. आता इथे बसतील वेटिंगला आणि मग वरनं रोपवे येईल, रोपवेमध्ये जाणार आम्ही. रोपवे आले, आता या रोपवेमध्ये जातो. गर्दी नाही जास्त, पण लवकर जायचा होता म्हणून आणि फटाफट जायचा होता म्हणून आम्ही रोपवे निवडले. इकडे वरती जाईल आता, हा रोपवेचा रस्ता आहे. बसलो आहे आता रोपवेमध्ये, गर्दीच नाही बघा, म्हणून तो रोपवेचा ड्रायव्हर पण बसले वाट बघत, जेव्हा भरेल तेव्हा निघेल ती.
मस्त ना सुपारी घेऊ जाताना, सुपारी घेऊ जाताना पण मस्त.
रल कधी करत आहे पर्यंत सगळी खरल ती.
मग राहत मस्त राहत.
रोपवे निघलेली आता. झालं आमचं दर्शन. तिकडे मंदिर आहे, तिकडे फोटो काढायला अलाउड नाही. मस्तपैकी दर्शन झालं आता आणि निघतो आपण आता, लगेच निघणार आहे. काहीच गर्दी नव्हती, डायरेक्ट दर्शन झाला. तिकडे मंदिर आहे. आता मंदिराच्या वरती एक गाभारा आहे, म्हणजे बसायला जागा केली आहे, हे बघा. आणि इथून खालचा व्ह्यू एवढा जबरदस्त आहे ना, हे बघा. हे पूर्ण विरार शहर आहे. काव्या इथं पाया पडतं. वरती एक महाकाली देवीचं मंदिर आहे, काल भैरवाचं मंदिर आहे. हे इथं काल भैरव आहे आणि इकडं महाकाली देवीचं मंदिर आहे. जे लोक चालत येतात ना पायऱ्यांवरून, त्यांच्यासाठी हा एक्झिट रस्ता आहे. आणि आपण रोपवेने आलोय तर आपल्याला इकडनं जायला लागेल.
आता लागले जाम भूक, पण आता इथं कुल भेटले गोविंदचा, दोन कुल घेतले, आता दोन पिता आणि निघतो आम्ही लगेच. पी पी हावरे पी. हे लिफ्ट आहे, लिफ्टमधनं आणतात वरती. मंदिर आहे 8व्या मजल्यावर. परत येताना बसलो रोपवेमध्ये. आता रोपवेमधनं खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे रोपवेचा ट्रॅक आहे. अनिला वगैरे बघितलं तर दोन ट्रॅक होते तिथं रोपवेच्या, पण इथं जीवदानीला आहे ना एकच ट्रॅक आहे, पण मध्ये तिथं दोन ट्रॅक झालेले दाखवतो तुम्हाला, कारण की तिथं फक्त साईडला टर्न करते ती. हे बघा, आता दाखवतो हा का. आता हे बघा, ती खालनं एक ट्रॉली येते आणि आपली वरनं चालली आहे. तर ती आहे ना साईडला जाईल बघा.
വണ്ടി പോരണ്ടേ
इथे फक्त दोन ट्रॅक केलेत मध्ये, बाकी पूर्ण एकच ट्रॅक आहे. ती लांब तिकडे हेलिपॅड पण दिसतोय पाहिजे. तर फायनली आता दर्शन झालेलं आहे आपला आणि आपण निघतोय आता घरी जायला. तर त्याच्यामध्येच नाश्ता करायला पण थांबणार आहे मध्ये, आणि जस्ट नाश्ता करून मग घरून निघू आपण. जस्ट झाला आहे दर्शन आपला आणि आता परत रेडी पॅकअप, जॅकेट, helmet घेतो आणि निघतो आता. खूप दिवसापासून यायचा होता जीवदानी याच्या दर्शनाला, तर आज फायनली आलो आहे. काव्याने जाम दिवसापासून टाय घेतलेली. काव्या, आता का नाही टाय येशील?
आता सुट्ट्या आहेत तर काही ना काही चालूच राहील ना.
हां, काही नाही, काही चालू नाही. चल मग, चल बस झाला, चल आता निघतोय आम्ही आता.
काहीच वाजलेत 11 आणि पोचलोय घरी. नॉनस्टॉप आलो आम्ही, डायरेक्ट तिथून निघालो, डायरेक्ट घरी. बघा, जस्ट घरी पोचलो आता. चलो, बाय बाय.